ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आपण या व्हिडिओमध्ये मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास नेमका कसा होतो, त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कर्मानुसार त्याला पुनर्जन्म प्राप्त होत असतो. तर आपल्या कर्मानुसार आपला जन्म नक्की कोणत्या योनीमध्ये होणार आहे, त्याचबरोबर मृत्यूपूर्वी प्रत्येक मनुष्य प्राण्याला कोणती लक्षणं जाणवतात, काय संकेत दिसतात, याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओत ऐकायला मिळेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. सदर माहिती मी गरुड पुराणानुसार दिलेली आहे, कारण नंतर कमेंट्स येतात, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही मृत्यूनंतरचं जीवन पाहिलेलं आहे का? तर अशा उलटसुलट गोष्टी विचारण्यापेक्षा ज्या व्यक्तींचा धार्मिक गोष्टींवर विश्वास आहे, जे कोणी अध्यात्म मानतं, तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, ही माहिती मी तुम्हाला गरुड पुराणाचा आधार घेऊन देत आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण गरुड पुराणाविषयी अगदी थोडक्यात जाणून घेऊया. त्यानंतर बाकी सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणारच आहे. Garud Puran हे हिंदू धर्मातील प्रसिद्ध धार्मिक ग्रंथांपैकी एक मानलं जातं. सनातन धर्मानुसार Garud Puran मृत्यूनंतर मोक्ष प्रदान करतं. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या घरी 10 दिवस Garud Puran ऐकण्याची परंपरा आहे. इतर वेळेस Garud Puran हा ग्रंथ आपण आपल्या घरामध्ये सुद्धा ठेवू शकत नाही किंवा सुतक काळ आणि pitrupaksha या व्यतिरिक्त आपण कधीही Garud Puran ऐकू शकत नाही. इतकं महात्म्य किंवा इतकं महत्त्व या गरुड पुराणाचं आहे. 18 पुराणांपैकी गरुड महापुराणाचं स्वतःचं असं विशेष महत्त्व आहे, कारण त्याची देवता भगवान विष्णू आहे. गरुड पुराणामध्ये जन्म आणि मृत्यूच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. गरुड पुराणामध्ये आपल्याला स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, ज्ञान, नीती, नियम आणि धर्म याबद्दल माहिती मिळते. आणि याच गरुड पुराणानुसार माणसाला त्याच्या चांगल्या वाईट कर्मांचं काही ना काही फळ या जन्मामध्ये तर काहींना मृत्यूनंतर सुद्धा भोगावं लागतं. लोक जन्म आणि मृत्यूशी संबंधित सर्व सत्य जाणून घेऊ शकतात. त्यामुळेच एखाद्याच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये गरुड पुराणाचे पठण केले जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याच्या आधी त्याला काही संकेत मिळू लागतात.
तर ते संकेत आपण जाणून घेऊया. या व्हिडिओमधला हा सगळ्यात पहिला मुद्दा असणार आहे. गरुड पुराणाच्या नुसार मृत्यूपूर्वी व्यक्तीला स्वतःचं नाक देखील दिसणं बंद होतं. मृत्यू जवळ आला असेल तर ती व्यक्ती तेल किंवा पाण्यामध्ये आपली सावली पाहू शकत नाही. कदाचित त्यामुळेच असं म्हणतात की मृत्यूच्या वेळी माणसाची सावली देखील साथ सोडते. मृत्यूपूर्वी माणसाच्या हातावरील रेषा खूप हलक्या होतात आणि काही लोकांच्या रेषा तर पूर्णपणे दिसणं बंद होतं. मृत्यू येण्याआधी एखाद्या व्यक्तीला त्याच्या स्वप्नात काही विचित्र गोष्टी दिसू लागतात, जसं की विझलेला दिवा पाहणं. मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीला त्याच्या सभोवताली आत्मा जाणवू लागतो. हे त्याच्या पूर्वजांचे आत्मे असतात, जे त्याच्या मृत्यूनंतरच्या आयुष्यामध्ये त्याच्या आगमनाचा उत्सव साजरा करू लागतात, कारण त्याचा मृत नातेवाईक त्याच्या जवळ येणार असतो. गरुड पुराण आपल्याला हेही सांगतं की मृत्यूपूर्वी व्यक्तीचा श्वास उलटा चालतो. कधीकधी यमदूत त्याच्याजवळ अशा प्रकारे दिसू लागतात की त्याला त्याच्या आजूबाजूचे लोकसुद्धा दिसत नाही. बऱ्याच वेळा तुमच्यापैकी काही लोकांनी हे अनुभवलेलं असेल की एखादा व्यक्ती जेव्हा शेवटच्या स्टेपला असतो, त्याचं निधन होणार असतं किंवा त्याचे मृत्यूपूर्वीचे काही शेवटचे दिवस असतात, तेव्हा ती व्यक्ती त्याच्या आजूबाजूच्या कोणत्याही व्यक्तीला अजिबात ओळखत नाही किंवा समोरचा व्यक्ती त्याला नेमका काय म्हणतोय ते सुद्धा त्याला कळत नाही. अशा प्रकारची लक्षणं ही मृत्यूपूर्वी प्रत्येक व्यक्तीला दिसत असतात. मंडळी, आपला पवित्र आणि सर्वात मोठा असणारा हिंदू धर्म हजारो वर्षांपासून अस्तित्वात असलेला धर्म आहे. वेद, उपनिषद आणि पुराणं यांना मानवी जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणं सर्वश्रेष्ठ मानली जातात. या सर्वांनी माणसाच्या आयुष्यामध्ये विविध गोष्टी शिकवलेल्या आहेत. या पुराणामध्ये मानवी जीवनातील सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सारं काही या पुराणामध्ये सामावलेलं आहे. अगदी सृष्टीच्या निर्मितीपासून अंतापर्यंत सर्व काही या पुराणामध्ये आपल्याला शिकायला किंवा ऐकायला मिळतं. भगवान विष्णू यांनी आपलं वाहन गरुड याला जे काही सांगितलं त्याला गरुडाच्या नावावरून गरुड पुराण हे नाव मिळालेलं आहे. आणि गरुड पुराणामध्ये मानवाच्या मृत्यूनंतर नेमकं काय होतं याबद्दल सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मोठं आणि अटळ, ज्याला आपण त्रिकालबाधित सत्य म्हणतो, ते म्हणजे मृत्यू. या मृत्यूला कुणीही थांबवू शकत नाही. मृत्यू ही एकमेव अशी घटना आहे की जी आपल्याला स्वीकारावी लागतेच, ते दुःख आपल्याला पचवावं लागतंच. आणि जो जन्माला आला त्याला एक दिवस मृत्यूचा सामनासुद्धा करावा लागणार आहे. फक्त प्रत्येकाची वेळ वेगवेगळी ठरलेली आहे. पण या मृत्यूपूर्वी आणि मृत्यूनंतर काय काय होतं याचं विवेचन गरुड पुराणामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. गरुड पुराण फक्त आपल्याला मरणानंतर काय होतं याबद्दलच सांगत नाही, तर जिवंतपणी माणसानं कसं वागावं याबद्दल सुद्धा सांगतं. इतर सर्व पुराणांपेक्षा गरुड पुराण हे खूप वेगळं आहे.
गरुड पुराणामध्ये केवळ जीवनविषयक तत्त्वज्ञान आणि मूल्य सांगितलेली आहेत असं नाही, तर मेल्यानंतर काय होतं हे पण सांगितलेलं आहे. इतर पुराणं आपण कधीही वाचू शकतो, परंतु गरुड पुराण मात्र घरातील कुणी माणूस मेल्यानंतर म्हणजे सुतक पाळतात तेव्हाच वाचलं जातं आणि pitrupaksha मध्ये सुद्धा आपण वाचू शकतो. एरवी हे पुराण कधीही वाचू नये असा संकेत आहे. अगदी गरुड पुराण घरामध्ये सुद्धा ठेवू नये अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्यातील अंत्येष्टी या एकमेव विषयाशी संबंधित गोष्टी या पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. अंत्यसंस्कार, त्यातील विधी, मरणानंतर काय आहे, आत्मा, स्वर्ग, नरक, पुनर्जन्म हे सगळं गरुड पुराण सांगतं. या पुराणामध्ये एकूण 19,000 श्लोक आहेत. हे दोन खंडांमध्ये विभागलेले आहेत. पहिला खंड पूर्वखंड आणि दुसरा खंड उत्तरखंड मानला जातो. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, माणसानं त्यानं केलेल्या पापकर्मानुसार काय शिक्षा मिळतात हे सर्व गरुड पुराणातल्या श्लोकाद्वारे सांगितलेलं आहे. मृत्यूनंतर यमराज काय काय शिक्षा देतात हे सगळं गरुड पुराण सांगतं. आत्मा निघून गेल्यावर काय होतं याबद्दल जाणून घेऊया. बघा, माणूस मरतो, आपल्यासाठी त्याचं मरण अकस्मात असतं, पण त्या माणसाला मरण जवळ आल्याची सूचना यमराज काही विशिष्ट लक्षणांनी देतात. त्याची एकंदरीत 6 ते 10 प्रकारची लक्षणं सांगितलेली आहेत. हिंदू धर्मात शरीर हे वस्त्र मानलं जातं. ते जीर्ण झालं की आत्मा ते शरीर त्यागतो आणि माणूस मृत्यू पावतो. आत्मा शरीरातून बाहेर पडतो. मग आपल्या रिवाजाप्रमाणे शरीराचं दहन केलं जातं. एकदा बाहेर पडलेला आत्मा पुन्हा शरीरामध्ये येऊ शकत नाही, पण त्याला आता कसलीही बंधनं नसतात. तो कुठेही जाऊ शकतो. मेल्यानंतर 7 दिवस आत्मा त्याच्या आवडत्या गोष्टी आवडत्या ठिकाणी जातो. त्याचं ज्या गोष्टींवर अतोनात प्रेम असतं तिथे तो थांबतो, म्हणजे मुलं, पैसा, कुटुंब वगैरे. पूर्वजांची भेटसुद्धा घेतो. 10व्या दिवशी सुतक संपलं की 11व्या आणि 12व्या दिवशी धार्मिक विधी करून आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना केली जाते. या काळामध्ये आत्मा आपले पूर्वज, नातेवाईक, जवळचे मित्र यांना भेटतो. मृत्यूनंतर यमलोकात गेल्यावर पूर्वज, मित्र या नव्याने आलेल्या आत्म्याचे स्वागत करतात. जसं आपण खूप दिवसांनी आपल्याला भेटणाऱ्या जीवलगाला भेटतो ना, हे अगदी त्याप्रमाणेच असतं. नंतर भूलोकावर असताना केलेल्या कर्मानुसार, चांगल्या वाईट पाप पुण्यानुसार या आत्म्याला स्वर्ग किंवा नरक प्राप्त होतो. चांगलेपणाने वागलेले आत्मे हे स्वर्गामध्ये पाठवले जातात. तिथं सुख उपभोगून झालं की त्यांचा पुन्हा पृथ्वीवर चांगल्या घराण्यात जन्म देऊन पाठवलं जातं. आणि जे पाप केलेले आत्मे असतात त्यांना मात्र सरळ नरकामध्ये धाडलं जातं. तिथे असणाऱ्या शिक्षा या मनुष्याच्या पापावर आधारलेल्या असतात. या शिक्षा खूप भयंकर असतात. जवळपास 28 प्रकारच्या शिक्षा यमलोकामध्ये पापी आणि दुरात्म्यांना दिल्या जातात. साधारणपणे व्याभिचारी, पैशाची अफरातफर करणं, मालमत्ता हडप करून नातेवाईकांना किंवा इतर कुणालाही फसवणं, आपल्या पदाचा गैरवापर करून लोकांना नाडणं, स्त्रियांना फसवणं, गरजू माणसांना मदत न करता जाणीवपूर्वक त्रास देणं, स्वतःच स्वतःचं जीवन संपवणं किंवा एखाद्याचा वध करणं, विश्वासघात करणं, प्राण्यांना मजेसाठी मारणं, भुकेल्या माणसांना अन्न न देणं, प्राण्यांची शिकार करणं, तसेच वासनांधपणे वागून आपल्या जोडीदाराला त्रास देणं, समाजाला त्रास होईल अशी कृत्य करणं, लोकांवर विषप्रयोग करणं, प्राण्यांशी तसेच माणसांशी अनैसर्गिकपणे संबंध ठेवणं, चोरी करणं, जाणीवपूर्वक दुसऱ्यांची मालमत्ता बर्बाद करणं, दारू पिऊन त्रास देणं, खोटे साक्षीदार बनणं किंवा बनवणं, खोटी साक्ष देणं, निरपराध लोकांना शिक्षा करणं इत्यादी. या सर्व गोष्टी पापकर्म म्हणून मानल्या जातात आणि या प्रत्येक पापाला शिक्षा ही जरूर मिळतेच. हे करताना आत्म्याला मानवी शरीर दिलं जातं आणि त्या शरीराचे भयंकर हाल केले जातात. त्यानंतर त्यांच्या पापाच्यानुसार पुढील जन्म त्यांना दिला जातो. जसं की वटवाघूळ, पक्षी, प्राणी, मानव, स्त्री, पुरुष अशी विभागणी केली जाते. आता हे सगळं किती खरं किती खोटं हे आपल्याला माहिती नाही, म्हणूनच तर अशी म्हण तयार केली आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्यासाठी स्वतः मरावं लागतं आणि त्यानंतरच पुढे काय होतं हे आपल्याला अनुभवता येतं. तोपर्यंत आपण कुणाला काही सांगूही शकत नाही आणि बोलूही शकत नाही, कारण जो हे सोसतो तो ते सांगायला येऊ शकत नाही. आता व्हिडिओतला तिसरा आणि शेवटचा भाग, पुनर्जन्म म्हणजेच काय, नेक्स्ट लाईफ आफ्टर डेथ याबद्दल आपण बोलूया. गरुड पुराणामध्ये भगवान विष्णू यांनी पक्षीराज गरुडाच्या प्रश्नांची उत्तरं देताना अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. यामध्ये मनुष्याच्या पापपुण्याशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. माणसाला त्यानं इथे केलेल्या कर्मानुसार मृत्यूनंतर फळ मिळतं असं गरुड पुराण सांगतं. बघा, महिलेच्या रूपात माणसाला जन्म केव्हा मिळतो? गरुड पुराण असं सांगतं, जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मामध्ये महिलेचं रूप घेते. पण त्या व्यक्तीने काही पापकर्म केलेला असेल तर मग जन्म बदलूसुद्धा शकतो. जी व्यक्ती आपल्या मित्राची किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीची फसवणूक करते ती व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये डोंगरावर राहणाऱ्या गिधाडाच्या स्वरूपात जन्माला येते असं सांगण्यात येतं. त्याचबरोबर एखादी व्यक्ती धर्माचं पालन करत नसेल किंवा धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये कुत्रा किंवा गाढव बनते. पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मामध्ये कुष्ठरोगी बनतो असं गरुड पुराण सांगतं. नरकामध्ये कोण जातं? जी व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवते ती व्यक्ती नरकात जाते. त्याला लांडगा, कुत्रा, गिधाड, कोल्हा, साप किंवा कावळ्याचा जन्म मिळतो. गरुड पुराण आपल्याला असं सांगतं, ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिलांना पुढच्या जन्मी वटवाघळाचा जन्म मिळतो.
त्याचबरोबर जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवत किंवा सांगत नाही असा ब्राह्मण पुढच्या जन्मामध्ये बैल म्हणून जन्म घेतो. ज्या महिला घरामध्ये सतत भांडणं करतात किंवा इतरांवर जळतात त्या पुढच्या जन्मामध्ये जळू म्हणून जन्माला येतात. आई वडील, भाऊ बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढचा जन्म मिळतो, मात्र ते पृथ्वीवर येऊ शकत नाही, त्यांचा मृत्यू गर्भातच होतो असं हे गरूड पुराण सांगतं. त्याचबरोबर जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मामध्ये अनेक व्याधी जडतात, अशा व्यक्तींना कायम आरोग्याची समस्या निर्माण होत राहते. तेव्हा प्रत्येक माणसानं एकच गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे जोवर जिवंत आहोत तोवर किमान वाईट तरी वागू नये. माणसानं जिवंतपणी चांगलं वागावं हेच तर आपल्याला गरूड पुराण सांगतं, नाही का? व्हिडिओचा शेवट करताना एक छोटंसं गाणं मी तुम्हाला म्हणून दाखवते, जे मी माझ्या खूप लहानपणी ऐकलं होतं. नेमका विषयसुद्धा तोच आहे आणि मला ते गाणं आठवलं, म्हटलं तुमच्यापर्यंतसुद्धा ते पोहोचवावं. ऐक मानवा बाई तू राम नाम घेई, नरासारखा नरजन्माला आला संसारा, तू आला संसारा. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला तू का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका, तू म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका, मेल्यानंतर तुझ्याबरोबर मातीचा एक मडका, मेल्यानंतर तुझ्याबरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला तू का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय.